श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही थंबनेल बघितलाच असेल. प्रत्येकाला स्वतःचं घर असावं असं वाटत असतं, पण आपल्यासारख्या मिडल क्लास फॅमिलीवाल्यांना घर घ्यायचं हा मोठा खूप टास्क असतो आणि मुंबईच्या ठिकाणी घर घ्यायचं हा तर त्याच्याहून अधिक मोठा टास्क असतो. गावच्या ठिकाणी एखाद्या वेळी आपण जमीन घेऊन घर बांधू शकतो, पण मुंबईच्या ठिकाणी फ्लॅट किंवा घर घ्यायचं म्हटलं तर खूप स्वप्न अगोदर बघावी लागतात, त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, खूप पैसा जमा करावा लागतो, तेव्हा कुठेतरी आपण घर घेऊ शकतो. आता गावच्या ठिकाणीसुद्धा खूप महाग झालेले आहे जमिनीच्या किमती अगदी आसमानाला भिडलेल्या आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण घराचं स्वप्न हे प्रत्येकालाच असतं आणि प्रत्येकाचं घर असावंच, प्रत्येकाच्या डोक्यावर छोटं का असेना पण छप्पर असावं असं मलासुद्धा वाटतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये किंवा या पुढे येणारे जास्तीत जास्त व्हिडिओ मी घर कसं घर व्हावं यासाठी आपण उपाय छोटे छोटे बघणार आहोत. म्हणजेच आपण कष्ट तर करतच असतो, पण एखाद्या वेळेला कधी कधी आपल्या जन्माची वेळ, जन्माची तारीख किंवा आपल्या कुंडलीमध्ये कधी कधी योग नसतो, तर असे छोटे छोटे उपाय करून जर आपण आपल्या कुंडलीमध्ये आपण बदल करू शकत नाही, पण त्या उपायांनी जर आपल्याला फायदा होत असेल किंवा आपलं घराचं स्वप्न पूर्ण होत असेल तर काय हरकत आहे. कारण या उपायांनी नुकसान तर काही होणारच नाही आपल्याला, कारण हे एकदम सटीक उपाय आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे नुकसान कधीही होणार नाही, झाला तर फायदाच होईल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला घर घेण्यासाठी जे मी उपाय सांगणार आहे त्याने तुम्हाला नक्की फायदा होईल. नक्की तुमचं 1 वर्षाच्या आतमध्ये किंवा 6 महिन्याच्या आतमध्ये घर होईलच होईल. आणि जर तसं तुम्हाला अनुभव आला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सुरुवात करूया आपल्या पहिल्या उपायाला. पहिल्या उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ लागणार आहे. त्या नारळामध्ये आपल्याला सात धान्य टाकायचे आहेत, ठेवायचे आहेत. नारळ म्हणजे ओला नारळ घ्यायचा आहे, एखादा असा गोट्यासारखा निघतो थोडासा सुकलेला, त्याचा थोडासा वरचा भाग कापायचा आहे, म्हणजे 80% नारळ कापायचा आहे आणि 70% 20% नारळ जो तो वरचा जो उरलेला भाग असतो तो तसाच ठेवायचा आहे. आणि जो मोठा भाग आहे जो आपण कापलेला आहे त्या भागामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 7 धान्य टाकायचे आहेत. 7 धान्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, मका आणि त्याच्यासोबत अजून चणे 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 अख्खे चणे असतात ते चणे आणि अजून काळे उडीद असे मुठभर मुठ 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 असे करून थोडे थोडे मिक्स करून ते धान्य टाकायचे आहेत. काळे 7 धान्य त्याच्यामध्ये टाकायचे, त्याच्यासोबत 1 रुपया ठेवायचा आहे आणि तो नारळ बंद करायचा आहे पुन्हा. आणि काय करायचं आहे तुम्हाला, तो नारळ तुम्हाला जिथे मुंग्या असतील अशा ठिकाणी किंवा पिंपळाच्या झाडाखाली, हे तुम्हाला करायचं आहे शनिवारच्या दिवशी. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला तो नारळ पुरायचा आहे, जिथे माती असेल अशा ठिकाणी. अगोदरच ते झाड बघून ठेवा, शनिवारच्या अगोदरच माती ते धान्यसुद्धा घेऊन या. आणि शनिवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शनिवारी सकाळी जायचं आहे, आंघोळ करायची नाही आहे, पारुशानेच जायचं आहे, आंघोळ करायची नाही आहे, कोणाशी बोलायचं नाही आहे. गपचूप जाऊन हा नारळ जिथे मुंग्या असतील, गावी तर वारुळ आपल्याला कुठेही असं म्हणजे एकदम सहजतेने मिळतं, पण शहराच्या ठिकाणी मुंग्या असतील असं ठिकाण आपल्याला शोधावंच लागेल. तर असं ठिकाण शोधून तो नारळ जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी पुरायचा आहे. त्या जर पिंपळाचं झाड असेल त्याच्या बाजूला मुंग्या असतील तरीसुद्धा चालेल, किंवा पिंपळाच्या झाडाच्या आसपास कुठे लांबपर्यंत जरी मुंग्या असतील तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली तो नारळ पुरायचा आहे आणि घरी यायचं आहे. देवासमोर तिथे प्रार्थना करायची आहे पिंपळाला किंवा पिंपळाच्या झाडाला की मी ज्या संकल्पाने हे करतोय तर तो माझा संकल्प पूर्ण होऊ दे किंवा मला घराचं माझं स्वप्न जे आहे ते पूर्ण होऊ दे. आणि हे जे जे आपण पुरलेलं आहे ते जेव्हा मुंग्या खातील तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये पैसा यायला चालू होईल आणि पैसा यायला चालू झाला तर आपण घर सहजतेने घेऊ शकतो. पहिलं तर आपली प्रायोरिटी घरच असणार आहे. जेव्हा आपल्याकडे पैसा येतो तेव्हा आपण घरच घेतो, म्हणजे घर हीच आपली पहिली प्रायोरिटी असली पाहिजे. तर आपण हा उपाय केल्यानंतर हा उपाय आता तुम्हाला किती दिवस करायचा आहे ते मी सांगते. हा उपाय तुम्हाला दर शनिवारी 21 शनिवार हा उपाय करायचा आहे. मध्ये खंड पडला तरी एखाद्या वेळी समजा महिला जर हा उपाय करत असतील तर पिरियड आलं तर त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही, तो दुसऱ्या व्यक्तीने जरी केला तरीसुद्धा चालेल. परंतु बघा, एका महिन्यामध्ये 4 शनिवार असतात, तर 4 शनिवार असं पकडून म्हणजे शनिवारच्या अगोदर डेट आली किंवा काय असा प्रॉब्लेम आला तर शनिवारी तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीला तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता, पण जेणेकरून स्वतःच करण्याचा प्रयत्न करा. 21 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो सुद्धा शनिवारचाच आहे. तो सुद्धा तुम्हाला 21 शनिवार करायचा आहे. 21 शनिवारी तुम्हाला काय करायचं आहे, असाच एक नारळ घ्यायचा आहे, तो फोडायचा आहे. फोडल्यानंतर अख्खा जो गोटासारखा असा निघतो सुकलेला नारळ, तसा जर तुम्हाला नाही मिळाला तर साधा नारळ जो आपण घरी देवासमोर फोडायला आणतो तो तसा नारळ आणला तरीसुद्धा चालेल. त्याचे 2 भाग करायचे आहेत. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारी थोडीशी साखर घ्यायची आहे, एक मूठभर साखर घ्यायची एका भांड्यामध्ये, ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची. जी आपण रोजच्यासाठी वापरतो चहा करण्यासाठी अशी साखर घ्यायची नाही. आपण दुकानातून आणली तरी चालेल, 100 ग्रॅम साखर घेऊन या दुकानातून, ती साखर मंदिरामध्ये ठेवा शुक्रवारी, आणि शनिवारी सकाळी ती साखर त्या नारळामध्ये भरायची, नारळ फोडायचा, नारळामध्ये ती साखर भरायची आहे, नारळ बंद करायचा आहे. आणि तो नारळसुद्धा तुम्हाला शनिवारच्या दिवशी काय करायचा आहे, वारुळ जिथे मुंग्या असतील अशा ठिकाणी पुरायचा आहे किंवा पिंपळाच्या झाडाखाली पुरायचा आहे आणि मग तुम्हाला घरी यायचं आहे.
हा उपायसुद्धा तुम्हाला 21 शनिवार करायचा आहे. नक्कीच हा उपाय अवघड आहे असं वाटतं आपल्याला, पण जर आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे तर काही गोष्टींसाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागतील. हे जे दोन उपाय आहेत मी सांगते ते श्रद्धेने नक्की करा. शेवटचा उपाय जो मी सांगणार आहे तो आहे सोमवारचा करायचा आहे तुम्हाला. सोमवारी काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जे मी सांगितलं तसंच आज हाच जो उपाय अगोदर मी सांगितला साखर टाकून, साखर टाकलेला जो नारळ आहे तो तुम्हाला सोमवारी तुम्ही हा उपाय सोमवारीसुद्धा करू शकता. हा उपाय तुम्हाला फक्त 5 सोमवार करायचा आहे, परंतु 5 सोमवार करायचा आहे पण एखाद्या शुक्ल महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सोमवारपासून हा उपाय सुरू करा आणि 5 सोमवारी करा. शनिवारी 21 शनिवार करायला जर तुम्हाला अवघड जात असेल तर हा उपाय तुम्ही 5 सोमवार करायचा आहे. पण 5 सोमवार तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे, जो नारळ आणि साखरेचा उपाय आहे तो तुम्हाला 5 सोमवार करायचा आहे. नारळ फोडायचा, त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे मुठभर. साखर टाकल्यानंतर तो नारळ पुन्हा बंद करून सोमवारी सकाळी तुम्हाला तो नारळ पिंपळाच्या झाडाखाली किंवा जिथे मुंग्या असतील अशा ठिकाणी तुम्हाला तो पुरायचा आहे. हा होता छोटासा आपला उपाय. ह्या उपायाने 5 सोमवार जर सोमवारपर्यंत नक्कीच तुमच्याकडे काही ना काहीतरी अशी बातमी येईल, घरासाठी तुमचे घर घेण्यासाठी तुमचे मार्ग मोकळे होतील किंवा तुमच्याकडे पैशाची आवक वाढेल किंवा अजून तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी येतील, अजून काही ना काहीतरी तुम्हाला नक्कीच याच्यातून लाभ होईल. तर हा 5 सोमवारचा उपाय तर तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर एक छोटासा उपाय तुम्हाला सांगते, शनिवारीच करण्याचा हा उपाय आहे. दर शनिवारी सकाळी तुम्हाला सकाळी किंवा जसं तुम्हाला जमेल त्यावेळी हा उपाय तुम्ही करू शकता. शनिवारी तुम्हाला शनी मंदिरामध्ये एक मातीचा दिवा हे करायचा आहे, मातीचा दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये राईचं तेल आणि 1 रुपया आणि काळे तीळ हे टाकून तुम्हाला शनी मंदिरामध्ये तो दिवा अर्पण करायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्हाला 21 शनिवार करायचा आहे. हा छोटासा उपाय आहे, फक्त दिवसाचे दिवस जास्त आहेत, पण जर आपण श्रद्धेने करायला गेलो तर दिवससुद्धा आपल्याला कमी वाटू लागतील आणि तुमचा घर घेण्याचा जो मार्ग आहे तो नक्की मोकळा होईल. नक्की तुम्हाला घर घेण्यासाठी काही ना काहीतरी गुड न्यूज होईल, काही ना काहीतरी हालचाल तुमची चालू होईल. तुम्ही टोकन का होईना पण या 5 सोमवार होण्याच्या आतमध्येच तुम्हाला नक्की काहीतरी हे होईल. 5 सोमवार होण्याच्या आतमध्ये किंवा 21 शनिवार होण्याच्या 21 शनिवार पूर्णही होणार नाही तर तुमच्या घराकडे पहिलं पाऊल टाकलेलं असेल. हा नक्कीच उपाय हे 3 करून बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अशा छोट्या छोट्या व्हिडिओंसाठी व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी घर घेण्यासाठी कोणकोणते अजून उपाय तुम्हाला सांगता येतील याचा नक्की प्रयत्न करेन आणि हे उपाय करून तुम्हाला काय अनुभव आले याचा नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.